तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण मस्त चांगली झोप घेतलेली आहे 3-4 तास. आणि नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका आणखी नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले आहे 12:45 आणि आपली अर्निंग झाली आहे मित्रांनो 1300 रुपयाच्या जवळपास. 600 650 काहीतरी ओलाला आणि 627 काहीतरी याला झाली, उबेरला झाली. तर आपली टोटल अर्निंग जवळपास 1300च्या जवळपास झालेली आहे. गाडी किती किलोमीटर झाली ते काउंट करून सांगतो तुम्हाला. आज मी फोटो काढलेला आहे, किती किलोमीटर गाडी चालली त्याचा फोटो काढला आहे मी. एकदा काउंट करतोय आणि तुम्हाला सांगतोय समोर मी किती किलोमीटरमध्ये किती रुपये झाले. एक्झॅक्ट अमाऊंट सांगतो आणि एक्झॅक्ट किलोमीटर सांगतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण घरून लेट निघालो होतो. घरून आपण जवळपास तरी किती 7 वाजून 40 मिनिटाला काहीतरी निघालो होतो. आणि आज ओलाला रिचार्ज पण केलं होतं मी. तर ओलाला रिचार्ज केल्यानंतर रेट खूप पडतात, तर ओला रेट पण चांगले देते आणि उबेरने पण चांगलेच रेट दिले, एवढे काही घाण दिले नाही. उबेरची राईड घेऊन गेलो होतो मित्रांनो तिकडं रावेतकडं. काय भारी तिकडं रावेतकडं सिटी आहे एक नंबर. रावेतकडं गेलो होतो आणि भारी एकदम रोड हायवे सन्ना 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 आपलं जाऊन सोडले. 25-26 किलोमीटर काहीतरी होतं, रावेतला गेलो होतो. तर मजा आली मित्रांनो. आणि डायरेक्ट तिथून एक कोरेगाव पार्कला इकडे घेऊन आलोय परत तिथून 28 किलोमीटर काहीतरी. अशा प्रकारे मग आणि इकडं आता गेलो होतो कुठं, कोंढव्याला गेलो होतो. कोंढव्यावरून परत इथं संगमवाडीला आलोय. आणि आता आपला CNG संपला आहे. परवाच्या दिवशी आपण CNG भरला होता, काल चालवले आणि आज चालवले CNG. आता एक काडी राहिलं आहे. तर आता मी चाललोय मुंडवा चौकामध्ये CNG भरायला. CNG भरल्यानंतर बघू समोरचं प्लॅन काय आहे ते, कारण की आज आपण नाईट शिफ्टला जाणार आहे. आज काय आपण चाललो नाही आहे कंपनीत सेकंड शिफ्टला, कारण की थोडं मंडळीला वगैरे हॉस्पिटलला घेऊन जायचं थोडं, त्यामुळं घरचे पण कामं बघावं लागतात. आज मॅच आहे तर ट्रॅफिक खूप जास्त असणार, इकडं नसणार म्हणा ट्रॅफिक. तर त्यामुळं आपल्याला तिकडं गौंज, तिकडं रावेत, तिकडं बोपोडी वगैरे तिकडं जायचं नाही. बोपोली, औंध वगैरे त्या साईडला जायचं नाही, खूप ट्रॅफिक असणार संध्याकाळी. आज मॅच आहे त्यामुळं India versus England, I think fourth T20 आहे आज. 2-1ची सध्या बढत आहे इंडियाकडं. तर बघू, आपल्याला मॅचमध्ये पण खूप इंटरेस्ट आहे मित्रांनो. मॅच मी कुठली सोडत नाही, पण सध्या आता मी बिझी झालो आहे खूप, पण तरी पण मी मॅच वेळेतून वेळ काढून बघत असतोय. स्कोअर कार्ड तरी बघतोय, कारण की मॅचचा खूप आपल्याला नाद आहे. मॅचशिवाय भागत नाही आपलं. लहानपणापासून क्रिकेट खेळायचा आणि मॅच बघायची खूप आवड आहे आपल्याला. दादा आले लगेच स्कूटी घेऊन सेंटरला. तर असा विषय आहे, समोर लक्ष ठेवा लागते कंटिन्यू, कोणी पण लगेच येत आहे मदत. हे बघा, तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी इथं आहे सध्या.
पूनावाला बिल्डिंग जवळ आहे इथं. तर हे बघा मित्रांनो, तुम्ही म्हणत होते ट्रॅफिकमध्ये गाडी वगैरे कशी चालवायची. हे बघा, ट्रॅफिकमध्ये तुम्हाला काही करायचं नाही, असं क्लचवरून पाय सोडला की ब्रेक दाबत राहायचं हळूहळू. फक्त जो तेव्हा आपल्या ट्रॅफिकमधून निघतो ना सिग्नलमधून, तेव्हा आपले टू व्हीलरवाले इकडून तिकडून सगळे फोर व्हीलरवाले इकडून तिकडून टाकतात, तेव्हाच थोडा प्रॉब्लेम येतोय, बाकी काही अडचण येत नाही. ते बस असं थांबले बघा, काही असा विषय नाही आहे मोठा. हे आता गाडी गेली समोर, गिअर टाकलाय आपला, हळूच क्लच सोडले, हळूहळू गाडी गेली समोर. बघा, काही असं घाबरायचं काम नाही. जर तुम्हाला गाडी येत असेल सगळ्या गोष्टीत तर मग ठीक आहे, हात वगैरे बसला असेल तर चालू शकता, हळूहळू चालून बघायची सिटीमध्ये. तर अशा प्रकारे मित्रांनो आपलं लेट निघालो आहे. जर लेट निघालो नसतो तर जर 6 वाजता निघालो असतो ना तर 12 वाजेपर्यंतच आपलं 1,500चं काम झालं असतं. पण चला काय हरकत नाही. उठलो होतो, अलाराम लावला होता, पण परत झोप लागली, परत मग डायरेक्ट 7लाच उठलो डायरेक्ट. खूप वाईट वाटले, पण चला असो, आता हळूहळू सवय पाडावं लागेल आपल्याला. सवय हळूहळू पडले की नंतर सगळ्या गोष्टी होतील व्यवस्थित. आता जवळपास मित्रांनो आपल्याला 8 दिवस झाले. 8 दिवसामध्ये बरंच काही आपण तरी नाही का शरीराला आपल्या हळूहळू सवय पडते. आता कसं आहे ना मित्रांनो, सवय नाही त्यामुळं गाडी वगैरे चालवायची नाही का, पाय वगैरे दुखते माझे. जर आपण 4-5 तास कंटिन्यू गाडी चालवली सिटीमध्ये तर पाय दुखायला लागतात. तर असंच आपल्या मित्रांनो व्हिडिओला प्रतिसाद द्या. व्हिडिओला खूप छान प्रतिसाद येतोय आपल्या, कमेंट्स वगैरे येत आहेत, लाईक येत आहे, व्ह्यूज येत आहेत, चांगले व्हिडिओ बघतायत. असंच मला सपोर्ट करा. आणि खूप पॉझिटिव्ह कमेंट येत आहे की निर्मळ मनाचा माणूस आहे खूप, असं तसं नाही का, म्हणजे माझी तारीफ करतायत लोक. तर चला आता <laughs> असं तर मला वाटतेच मी खूप चांगला माणूस आहे, एक चांगलं व्यक्तिमत्व आहे मी. पण आपलं स्ट्रेट काम असते, काही पण लवकरच काम करतो आपण, लगेच डिसिजन घेतोय. त्यामुळं बऱ्याच लोकांना आपला स्वभाव आवडत नाही की बहुत गुस्सा करताय म्हणते, असे बरेच लोक म्हणते अरे गुस्सेवाला आहे बहुत. पण आपल्याला तसंच विषय आहे आपला, राग लय येतो आपल्याला. तर हां, काल एक कमेंट होती की तुला राग येते तर आम्ही काय करू. अरे भावा, मी तुला नाही बोललो, माझा स्वभाव सांगतोय मी. <laughs> पण चला, त्या भावांनी तिथपर्यंत व्हिडिओ बघत बघत केलाय तरी कमीत कमी. तर असा विषय आहे मित्रांनो. तो भाऊ म्हणत होता की तुला राग येते तर मग आम्ही काय करू. अरे नाही नाही, तू काय नको करू मित्रा, मी माझं बोलतोय आपला मी विषय. मी त्या व्हिडिओमध्ये स्टोरी शेअर करत होतो, म्हणजे काहीतरी स्टोरी शेअर करत होतो. एक मी परवाच्या दिवशी व्हिडिओ टाकला होता, हां, कार वगैरे कशी घेतली वगैरे नाही का, थोडं लोकांबद्दल बोलत होतो. तर त्या एका मित्राची कमेंट आली की अरे तुला राग येते तर मग आम्ही काय करू. नाही नाही, तू काय करू नको मित्रा, पण मी आपलं बोललोय नाही का, आपल्याला काही भांडणं करायचे नाही आहे. <laughs> पण आपलं असं मी सांगितलंय नाही का, माझी स्टोरी सांगतोय मी. तर असा विषय आहे मित्रांनो ते. तर काय बोलू आता, ट्रॅफिक कधी सिग्नल कधी निघतोय हा.
तर असं थांबावं लागते कधी कधी. आता एक गाडी CNG आहे आणि एक गाडी पेट्रोल आहे. पेट्रोल एक गाडी म्हणजे जवळपास 40 किलोमीटर गाडी चालेल, 30-40 किलोमीटर. जवळपास ते 500 रुपयाचं पेट्रोल असेल. आपण काही पेट्रोलवर गाडी चालवलीच नाही 8 दिवसापासून, फक्त चालूच करतोय, CNGवरच गाडी चालू आहे. तर जवळपास 12 वाजून 50 मिनटं झालेले आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांचे मला कमेंट आणखी चालूच आहे की आम्हाला पण म्हणजे नाही का नंबर द्या दादा, नंबर द्या दादा. आता तुम्हाला वाईट नका वाटू देऊ, पण मित्रांनो कसं आहे ना, आता मी नंबर दिला आहे, मी आता गाडी वगैरे चालवत असतो नाही का, कधी कंपनीमध्ये असतोय, असं नाही मी बोलू शकतोय थोडंफार, पण आता मी जर नंबर दिला आहे सपोज, तर आता 1000 2000 लोक आपले सध्या व्हिडिओ बघतायत आणि ज्याला पण कोणाला काम आहे, मग जर मला असे 500-600 कॉल आले तर मग मी कसं काय सगळ्यांना पॉसिबल होणार रिप्लाय द्यायला. त्याच्यापेक्षा मी नाही का तुम्हाला कमेंटला रिप्लाय देत जाईल. कमेंट करा तुम्ही, कमेंटला रिप्लाय देईल मी, पण नंबर नाही शेअर करू शकत मित्रांनो, सॉरी. कारण की नंबर शेअर केला ना तर तो नंबर सगळ्याला व्हिजिबल होईल आणि मला सगळेच कॉल करतील, मग मला नंबर चेंज करावा लागेल. कारण की मित्रांनो हा नंबर जो आहे ना, हा माझा नंबर जवळपास 2011-12 पासून काहीतरी नंबर आहे, 2024-25 चालू आहे. जवळपास 14-15 वर्ष झाले माझ्याकडे हा नंबर आहे, एकच नंबर आहे माझा. याच्यावरून पण कळते की मी माणूस कसा आहे. आपण काय कुठले चुकीचे कामे केले नाही ना, कोणाचे पैसे बुडवले नाही आजपर्यंत. तर असा विषय आहे, त्यामुळे नंबर एकच आहे आपला. त्यामुळे मित्रांनो सॉरी, मी नंबर देऊ शकत नाही. नंबर दिला असता द्यायला काही नाही, पण मग ते अशा गोष्टी होतील, मग मला डायरेक्ट नंबर चेंज करावा लागेल. आणि हा नंबर माझा सगळीकडे लिंक आहे, बँकेमध्ये सगळीकडे लिंक आहे. हा माझा मेन नंबर आहे आणि तो इम्पॉर्टंट नंबर आहे एकच. त्यामुळं मित्रांनो मी नंबर देऊ शकत नाही. बरेच लोक नंबर मागतायत, तर त्याबद्दल मनापासून सॉरी. तर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये मला कमेंट करा, कमेंटमध्ये आपण बोलू परत, त्याच्यावर काही लागलं तर व्हिडिओ वगैरे बनवत राहू. तर मित्रांनो आता आपण CNGच्या लाईनमध्ये आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपलं किलोमीटर झालेलं आहे 101 किलोमीटर झाले, 101 किलोमीटर गाडी चालली आणि आपली अर्निंग झाली दोन्ही पण मिळून. मी तुम्हाला स्क्रीनशॉट साईडला एडिटिंगमध्ये दाखवून देतो. दोन्ही पण मिळून 1235 काहीतरी झाले. तर जवळपास आपलं सब 435 रुपयाचा गॅस पकडून घ्या आणि तरी मग आपल्याला 800 रुपये राहिले. तरी किती 6 तास काम केले समजा आपण, 6 सव्वा 6 तास, तर आपल्याला 800 रुपये राहिले. तर ठीक आहे. तर मित्रांनो आता CNG वगैरे फुल केला आहे आपण. CNG पण 670 रुपयाचा बसला आहे. आता CNG 2 दिवस जातील. आता लोणकर चौकामध्ये आहे बघा, सगळं खायला वगैरे घेतलंय मुलीसाठी, ॲपल ग्रेप्स घेतले. आणि आता मी पण जातोय, जेवण करतोय, मस्त आराम करतोय. आता नाईट शिफ्टला आता काही जायचं नाही आपल्याला ऑर्डर गिऑर्डर मारायला कुठं ओला उबेरला, आता आराम करायचंय. 1235 झाले आपले, बस झाले.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण मस्त चांगली झोप घेतलेली आहे 3-4 तास. आणि बघा ओजस्वी, ओजस्वीची मम्मी. आणि आता आम्ही चाललोय हॉस्पिटलला. ओजस्वी, तुला काही बोलायचं का? बाय कर, हाय कर. तर आता आम्ही चाललोय हॉस्पिटलला मित्रांनो. फरक फक्त एवढाच आहे, आधी टू व्हीलरनं जायचो हॉस्पिटलला, आता फोर व्हीलरनं चाललो. गर्व करत नाही, पण जे लोक म्हणतात ना की कशाला घेतले वगैरे, त्यांच्यासाठी फक्त नाही का. आधी टू व्हीलरनं जायचो, आता फोर व्हीलरनं चाललो. तर चला मित्रांनो, समोर तुम्हाला अपडेट करतोच आणखी. बघा आता आम्ही सिग्नलला थांबलेलो आहे सीझन मॉल जवळ. तर रात्रीचं मी थोडं पुण्यामध्ये फर्स्ट टाइम म्हणजे असं नाईटला गाडी चालवलेली आहे ड्युटीवरून वगैरे येताना, पण नाईटला थोडं कमी गाडी चालवलेली आहे आम्ही. तर हे बघा मित्रांनो, आता सीझन मॉल जवळ आहे. थोडं वाईफला पण गाडीमध्ये थोडं फिरवतोय मी नाही का, नाहीतर गाडी घेतली आणि इकडं आपलं ओला वगैरेच मारतोय बाहेर, असं चालणार नाही ना. थोडं सगळ्याला खुश ठेवायचा प्रयत्न करावा लागतो मित्रांनो नाही का. तर त्या हिशोबानं आपल्याला सगळ्याला खुश ठेवायच्या हिशोबानं आपल्याला थोडं चाललोय फिरायला आणि मग हॉस्पिटलला पण जायचंय आपल्याला. हे बघा मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, इकडे सीझन मॉल, हे सीझन मॉल आणि इकडं हे अमनोरा मॉल. अशा प्रकारे इथं थांबलेलं आहे मित्रांनो आम्ही.